किटली चिन्हावर बेलापूर विधानसभेतून निवडणूक लढवणारे अपक्ष उमेदवार डॉक्टर मंगेश आमले यांच्या प्रचारार्थ रॅली वाशी विभागात काढण्यात आली होती. यावेळी पालिका प्रशासनचे मुख्य संपादक सुदीप घोलप यांनी डॉक्टर आमले यांच्याशी संवाद साधला.
नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी वाशीमध्ये आहे आणि वाशीमध्ये तुम्ही पाहू शकता मंगेश आमले जे आहे, डॉक्टर मंगेश आमले त्यांची प्रचारसभा निवडणुकीसाठीची प्रचारसभा सुरू आहे. डॉक्टर मंगेश आमलेजी, मला सांगा वाशीमधून कसा रिस्पॉन्स तुम्हाला प्राप्त होतोय?
वाशी म्हणजे आमचा गड असं मी म्हणतो, कारण वाशीमध्ये मी अनेक वर्षांपासून माझ्या मित्रमंडळी आणि सहकाऱ्यांसोबत काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळे वाशीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळतो. तुम्ही बघितलं असेल, काही हजारांच्या संख्येने लोक इथे जमा झालेले आहेत. आम्ही काही शेकडो लोक इथे रॅली सुरू करायला आलो आणि त्याच्यानंतर चौका चौकामध्ये माझं स्वागत होत आहे आणि सोसायटीमधील मंडळी देखील ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढलेला आहे, आनंद वाढलेला आहे आणि यशाची खात्री निश्चितपणे आहे. किटलीवर लोकांचं प्रेम दडलंय, मंगेश आमलेवर लोकांचं प्रेम दडलेलं आहे.
सर, इथे जी रिडेव्हलपमेंटचा इश्यू आहे, रिडेव्हलपमेंट चालू आहे, मात्र रिडेव्हलपमेंट चालू असताना लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो इतर लोकांना, मध्ये प्रदूषण असू दे किंवा ती ट्रॅफिक असू दे, या संदर्भात तुमचं काय निरीक्षण राहिलंय?
रिडेव्हलपमेंट करत असताना शासनाचं जे धोरण आहे त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे FSI किती आहे, कोणत्या प्रकारचा विकासक निवडायचा, बिल्डर निवडायचा, दलालांना थारा देऊ नये, राजकारण्यांना थारा देऊ नये अशा मताचा मी आहे. कारण काही लोक फक्त आणि फक्त मध्यस्थ म्हणून इथे मलिदा खायला आलेली आहेत. रिडेव्हलपमेंट करत असताना स्वयंपूर्ण पुनर्विकास म्हणजे सेल्फ रिडेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे, त्याचा सोसायटीच्या कमिटीने अभ्यास करावा. त्या संदर्भातली जी काही लोन स्कीम्स आहेत ती पण गव्हर्नमेंटने सँक्शन करून ठेवलेली आहेत, त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे आणि तो पहिला मार्ग म्हणून निवडला गेला पाहिजे. विकासक निवडत असताना कोणत्याही दबावाला बळी पडू नये, दलालांना थारा देऊ नये, कारण ती सोसायटीची जागा ही तुमच्या मालकीची, तुमचे फ्लॅट्स आहेत, ज्यांचा काही शेअर नाही त्या लोकांना थारा देऊ नये अशा मताचा मी आहे.
सर, इथे पाम बीचवरती उन्नत मार्ग म्हणजे एक उड्डाणपूल बनणार होता कोपरी सिग्नल पर्यंत, जो वाशी आरेंजा सर्कल पासून, त्याच्यानंतर तुम्ही ट्रॅफिक बघितली असेल, जी कोपरखैरणे जाणारी ट्रॅफिक आहे वाशीमधून फुल जाम असते. तुम्हाला काय वाटतं की उड्डाणपूल बनले पाहिजे का या सर्व भागांमध्ये?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहरांचा विकास होत असताना इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे या मताचा मी आहे. परंतु किती गाड्या रोडवर आहेत त्याच्या प्रमाणामध्ये उड्डाणपुलाची आवश्यकता आहे का हे खरं तर तपासलं पाहिजे. कोणत्या तरी नेत्याला वाटतंय, कोणाला तरी ते काम हवंय म्हणून जर आपण वाशीमध्ये उड्डाणपूल आणत असू आणि तिथल्या व्यावसायिकांच्या मालमत्तेवर आणि व्यवसायावर गदा आणत असू तर तो मला वाटतं अन्याय आहे. परंतु मी कोणत्याही स्वरूपाच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या विरोधात नाहीये, अभ्यास करूनच याच्यावर निर्णय घेतला गेला पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न, वाशीकरांना तुम्ही काय आवाहन कराल तुम्हाला निवडून देण्यासाठी?
मी सर्वसामान्यांचा चेहरा आहे, तुमच्या घरातला आहे, तुमचा भाऊ आहे, तुमचा मित्र आहे, तुमचा मुलगा आहे, हे तुम्ही जाणताच. त्याच्यामुळे एक सर्वसामान्य घरातला माणूस, मुलगा आज त्या निवडणुकीला सामोरा जात आहे. माझ्याकडून जे काही चांगलं होणार आहे ते मी माझ्या वचननाम्यामध्ये निश्चितपणे लिहिलेलं आहे, परंतु त्याचसोबत माझा विरोध हा अन्यायाला आहे. जो अन्याय माझ्यावर माझ्या पक्षाकडून करण्यात आला होता त्याला विरोध म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये किटली चिन्ह घेऊन उतरलेलो आहोत. दुसरा माझा विरोध जो आहे तो खंडणीखोरांना आहे. माझा विरोध जो आहे तो घराणेशाहीला आहे. माझा विरोध जो आहे तो तुमच्याकडे काही लोक अर्वाच्य भाषेमध्ये जी काही भाषा वापरतात त्याला आहे, त्याच विरोध म्हणजे हुकुमशाहीला आहे माझा. मग अशा सगळे मुद्दे घेऊन मी खरं तर याच्यामध्ये उतरलो आहे आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
धन्यवाद. तर हे होते डॉक्टर मंगेश आमलेजी, ज्यांनी सांगितलेलं आहे की वाशीमधील जी काय विकास होतो आहे, इन्फ्रास्ट्रक्चर होतो आहे, त्याच्या विरोधात मी नाही आहे. गरज आहे जेव्हा शहराचा विकास होतो तेव्हा त्याच्यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरही विकसित व्हायला पाहिजे. त्याचप्रकारे त्यांनी रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. त्याचप्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधात मी बंड पुकारलेला आहे आणि हे करत असताना मी कुठेतरी घराणेशाही आणि हुकुमशाहीच्या विरोधातही मी दंड ठोपाटून उभा आहे. तर आपण येणाऱ्या 20 तारखेला पाहूयात की डॉक्टर मंगेश आमले जी आहे, जे उच्च शिक्षित उमेदवार आहे बेलापूर विधानसभेतून, त्यांना मतदार ह्या वाशीतील मतदार किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देतात ते. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.